इकडे.
पप्पा गेला.
आली या.
हा, एक काम कर.
कसं?
बाई छान दिसायला लागली आहे.
लागा लागा, काय बाय आहे लागा.
आणि मागापासून ही तर नाही, पण ही माझ्याकडे लय बघती.
ती बुटकी.
हा, योगी आहे का?
ओ बाबा, ती
ती लाल साडीची तर लय बघती माझ्याकडे.
हा?
आता काय सांगायचं?
तू हिला खंडोबाला नेऊन आणलं, ती पण तुझ्याकडे बघाली.
हा, आता काय सांगायचं का?
कसं काय करावं?
हुशा.
हो.
एक काम कर.
कसं?
ह्या बहुतेक दोघी तिघी बहिणी आहेत त्या.
हा?
लय चांगली आहे त्या.
बर.
त्यांना माझं वजन वाढवून सांग.
तुझं वजन?
लय मोठा माणूस आहे मला.
लय मोठा माणूस.
आता ता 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 ता.
हा,
काय सांगायचं म्हणाव बाईला?
काय सांगायचं?
20-25 रेल्वे घरात लावून यायच्या म्हणाव.
खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून.
अरे मोठीपणा सांग बाईला.
लागा, घरात रेल्वे लावते ते बरे.
बाईला सांगायला काय गेलं त्याला?
हा, म्हणजे दाखवत मोठं.
आणि बाईला म्हणायचं बाय, ही माणूस घरात जर बाहेर पडला, हागाय जायला तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
बाय, घरात जर बाहेर पडला म्हणजे संडाससाठी, आणि पंखावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकते, घरा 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 घरा.
काय कसं नाही का? अरे काय बोलावं लागा, बाईला वजन वाढवून सांग.
म्हणजे तुझा मोठीपणा.
बाईला बोल, बाईला बोल.
तू मध्ये काय बोलायचं नाही, माझी मी बाईला बोलतो.
काय बोलत नाही.
भविष्यवाणी.
आता कसं बोला?
भविष्य.
हा, बाईला नमस्कार कर.
ए, भविष्य.
खुशा.
हो.
तेवढं माझं.
ए, तुझा सांगतो.
खुशा.
हो.
तेवढं माझं माझं.
अरे मोठेपणा सांगतोय.
हॅलो. हो.
तुझा सांगतोय मोठेपणा, गबस.
ते मिळवणी झाले.
भविष्य.
बर बर. सुशा.
हो.
तू तसं काय करणार तुझ्या रे?
त्याला थंडी नाही येड्यावानी वाटाली हो.
उठा.
बाय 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 बाय, काय करायला लागलाय? खरं मारू नका बाय, हा. एक तर मागा डोळ्याला लागले. बाय, ओ बाय, ओय.
तेवढं माझं.
ए, तुझा सांगतोय.
नाही नाही तर तू काय करशील माहिती आहे का?
हो.
माझं इसरशील, तुझं सांगून बसशील.
नाही नाही, सांगतो. हा बाय. हो. तुला सांगतो सांगतो सांगतो, तू गप रे.
हा, सांग सांग.
आणि बाय आहे गलीच्या काय मागत टिपची बट नाही ती वरे का गुरावर तुलता होय रे बाईला. मी बाय नुसतं बाय म्हणतो की मागणं जाऊ.
ए, मला बस.
भाग तिकडे माती उकरून.
माझ्या कुत्र्याची अवलाद आहे.
हो बाई, राम राम.
बाईच्या पाया पड. हा?
तेल तेल टाका, तेल टाका.
उग बहीण आहे म्हणून ग बसते.
हे तुझ्या बहिणीला.
दोघी आहे ते हा एकदम मग. काय करते ना तुझा? ओ बाई, राम राम. बाई, तुमची
बाईला म्हणाव तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
तसलं.
चौघांनी घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
देव खा, देव घेऊन जाते ती बाई ती.
डांग डांग बुकुनांग.
ए!
लगीन म्हणाले, लगीन लगीन.
आधी लग्नात, अहो लग्नात बेंजूवाली पुढे वाजवते ते माग देवाक धरून नसते का? आणि पुढं दंड.
ए थांब रे, त्याला जमतंय. हा, सुशा कसं आहे? सुशा डांग डांग कसं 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 कसं?
ए.
ए थांब ए, चाला ऐकू दे.
बाय, तुमचं एक विचारू का?
विचार.
नाही तर तुम्ही मारताल बघा, लागले इथं बांगडी.
कशा?
ते तुमचा
बाईला एक काम कर, सरळ सरळ विचार.
काय?
बाई, तुमचं लगीन झालंय का?
हा हा.
बाईला म्हणायचं.
बाय, तुमचं लग्न झालंय का?
तुम्ही कुठनं आला?
तुम्ही कुठून आला?
कुणाच्या कोण?
कुणाच्या कोण?
तुमचं लगीन झालंय का?
तुमचं लग्न झालंय का?
तुम्हाला नवरा किती? आपलं लेकर लेकर, अरे लेकर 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 लेकर.
लेकराचं बोल की लागा. बाय, तुम्हाला विचारलं तर राग येणार नाही?
नाही ना.
तुमचं तसलं
बाई, जर राग आला तर गु खाऊन तू कधी तोंडावर.
ए, तू का थोडं
थोडं.
हा, त्याला मार ए.
मग नवऱ्याचा ताव माझ्यावर काढाली का? बरं, घरी गेल्यावर सांगतो. बाय, ते तसलं झालं का तुमचं?
कसलं हो?
ते मध्ये उभं राहायचं बामण्यानं.
लगीन लगीन नाही म्हणते बाई.
लग्न झालं नाही का?
बहिणी किती म्हणाव बहिणी.
तुमचं लग्न कसंच झालं हो?
नाही.
काय बॉम्बला काय झालं?
तुझं लग्न झालं नाही रे.
माझं बी तसंच झालंय तुझ्या.
हा. तुझं कधी ध्यानात
बाईला सांग, बाईला सांग.
बाय.
हे बी बायका लेकरं समधी मेले ती म्हणा.
काय सांगायचं?
आई बापू वनवासी झाले ती.
काय होत काय काय हो? काय सांगायचं?
जवळ या.
तुमचा नवरा नवरा मेलाय का?
तिकडे या.
लग्नच नाही झालं.
हा?
नाही.
आईला मग लाका चांगला आहे.
मग ह्याच्यात पण तसं झाले हो.
बाईला म्हणाव गाणं येतंय का गाणं?
हा बाय, तुम्हाला तसलं येतंय गाणी फिनी म्हणायला?
हो, येतेच की.
बरं, असं करा, तुमच्या बहिणी फिनी कुठं आहे त्या?
आहे की.
बुलाव तेरे बहीण को.
मी मार खातो, तो पण बुलाव तेरे बहीण को. मी मार खातो.
जवळ या की. जवळ या की.
बाय, तुम्हाला बहिणी आहे त्या?
हो, आहे.
बोलवा तुमच्या बहिणीला.
हा.
मला बघायचंय.
कुठं तुझी बहीण ग?
बोलवा बोलवा, किती जण आहे?
आम्ही तिघी जणी आहे.
बोलवा बहिणीला.
बहिणीला बोलव.
तू इथं बघ की ग. इथं उभं राहा. इथं उभं राहा, इथं.
ए सुश्या.
हो.
बाया सांगल्या सांगल्या द्या.
हा, मिरजा पशी आहे त्या.
आम्ही तिघी बहिणी.
तुम्ही तिघी बहिणी?
हा, याची घ्या द्या. एका खालच्या एक, एका खालच्या एक.
एका पाठीत मागच्या एक म्हण रे.
आणि एका पाठचे एकच म्हणलं.
गप तू. बाय, एक विचारू का?
हा? हा, विचारा ना.
ही तुमची कोण आहे?
मम्मी.
आणि तुम्ही?
आई.
बाया उलटल्या.
उलट बोलले म्हणा, उलट.
हो बाई, ही तुमची आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
तसंच बाई आमचं बी आहे.
सांग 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 बायला म्हणाव.
हे माझे पप्पा.
ए, ए, पप्पा पप्पा हो, हो, हो.
हे माझे पप्पा.
ए, मी पप्पा.
ते माझे डॅडी.
कशाला? पप्पा आहे की मी?
डॅडी. हे माझे पप्पा, हे माझे डॅडी. हा बाई, हे आमचं असं नातं आहे. हे माझे पप्पा आणि हे माझे डॅडी. हा, मी ह्यांच्या आईचा नवरा.
पप्पा केलं तुला, डॅडी केलं आणि हे आपल्या आईचा नवरा.
अरे पप्पा.
बघ बाबा तू बायांचं.
तुझ्या इकडे विचार बाईला इकडे.
बायांचं काय रूप घडवलं देवानं?
अरे काय ना का हिला घडवलं असेल.
तिला घडवलं ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं. हा.
आणि कुठल्या?
हिला घडवलं इसण्यानं. विष्णू देवानं.
छोटा ते.
असल्यामुळे तर त्याची पार्टी बंद पडली नाही का? हिला घडवलं हिला घडवलं हिला कुणी घडवलं?
ब्रह्मदेवानं. विष्णू देवानं. विष्णू महेश्वरानं.
काय विष्णू रजावर होता का?
महेश्वरानं.
हिला घडवलं महेश्वरानं.
हा.
आणि ह्याला कुणी घडवलं?
त्याला वय बहुवारवाल्यानं.
महाराज, छोटा ते.
बरं आहे, छोटा हत्ती घडवलं असेल, घडवलं असेल. लॉकडाऊन केलं होतं ना. बरं असू द्या बाय. हा.